जर तुम्हाला सतत थकल्यासारखे वाटत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. सकाळी अंथरुणातून उठणे कठीण होणे, दुपारी झोप घेण्याचे मन खूप कमी ऊर्जा आणि हे सर्व थकवा येण्याची काही कारणे असतात. यामुळे आपण आपल्या शरीराची केवळ इतर विकारांवर उपचार करण्याऐवजी वैद्यकीय लक्षणे असू शकतात. तुम्हाला सतत थकवा येण्याचे कारण काय आहे? थकवा आपण थकत असतो पण आपले शरीर पुन्हा काढते. आपल्याला पुरेशी झोप मिळाली नाही तर आपला थकवा स्वाभाविक आहे. व्यतिरिक्त आपल्या मेंदूला महत्त्वाचे कमी होण्याचे स्लीप ॲपनिया म्हणजे फुफ्फुसांमध्ये व्यत्यय आणण्याची समस्या आहे. त्यामुळे आपल्या श्वासोच्छ्वास संस्था त्यामुळे आपल्या मेंदूला झोपेच्या खोल अवस्थेत जाण्यास प्रतिबंध होतो. तिथे ऊर्जा जास्त वजन असलेल्या व्यक्ती पुरुषांमध्ये स्लीप ॲनिमिया सर्वात सामान्य आहे आणि दारू पिणाऱ्या लोकांची झोपेची क्वालिटी लाईफ आणखी वाईट होत असते. तसेच अशक्तपणा. अनिमिया ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये आपल्या शरीरात निरोगी लाल रक्तपेशी नसतात, जे आपल्या फुफ्फुसातून आपल्या शरीराच्या ऊतींमध्ये ऑक्सिजन आणतात, ज्यामुळे आपल्याला अशक्तपणा, थकवा आणि श्वास घेण्यास त्रास होतो. अशा प्रकारे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या शरीरात लोहाची कमतरता असणे. आपली अस्थिमज्जा हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह आवश्यक आहे. जर मा मासिक पाळीत रक्त कमी झाल्यामुळे लोहाची कमतरता होऊ शकते. गर्भधारणेदरम्यान नंतर शरीराला अतिरिक्त लोहाची गरज देखील अनिमिया होऊ शकत असतो. बैठी जीवनशैली. आळशी जीवनशैली तुम्हाला शारीरिकदृष्ट्या सक्रिय असण्यापेक्षा जास्त थकवू शकते. व्यायामामुळे आपली तग धरण्याची क्षमता सुधारते आणि आपले मन तीक्ष्ण ठेवते, त्यामुळे सहज थकवा येण्याची शक्यता कमी होते. थायरॉईड रोग. श्वासोच्छ्वास, हृदयाचे ठोके आणि मेंदूचे कार्य यासारख्या मूलभूत कार्या कार्यासाठी ऊर्जा जाळण्याची आपल्या शरीराची क्षमता चयापचय क्रियेचे सोप्या भाषेत वर्णन करते. थायरॉईड ग्रंथी हार्मोन्स तयार करते जे आपल्या चयापचय नियंत्रित करतात. अशा संप्रेरकांचे जास्त प्रमाणात प्रकाशन हायपरथायरॉईडीझम चयापचय करतात. अशा.
अशा प्रमाणात हायपर हायपरथायरॉइडिझम चयापचय गतिमान होण्यास कारणीभूत ठरते. अपर्याप्त रिलीझमुळे चयापचय मंदावते, त्यामुळे आपल्याला आळस वाटतो. टाईप दोन मधुमेह. साखर ग्लुकोज हे इंधन आहे जे आपल्या शरीराला चालू ठेवते. टाईप मधु दोन मधुमेह असलेले लोक ग्लुकोजचा योग्य प्रकारे वापर करू शकत नाही, त्यामुळे रक्तात जमा होते. शरीर सुरळीत चालू ठेवण्यासाठी पुरेशी ऊर्जा नसल्याने मधुमेह असलेल्या लोकांना बहुतेक वेळा पहिल्या चेतावणी चिन्हांपैकी एक म्हणून थकवा जाणवतो. हे अतिरिक्त वजन कमी करणे, शारीरिक हालचाल वाढवणे आणि साखरेची पातळी राखणे मधुमेह नियंत्रणात ठेवण्यास आणि थकवा तीव्रतेवर नियंत्रण ठेवण्यास मदत करेल. तसेच उदासीनता. नैराश्य हा एक मोठा नै नैदानिक आजार आहे जो आपल्या झोपेच्या आणि खाण्याच्या सवयीवर देखील परिणाम करतो. त्याचे मुख्य लक्षण म्हणजे थकवा. नैराश्यामुळे आपल्याला झोप न लागणे किंवा झोप येण्यापासून खूप झोप येण्यापर्यंत अनेक प्रकारच्या समस्यांमधून जावे लागते. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत जात असल्यास मदत घेण्याचा नेहमीच सल्ला दिला जातो. आरोग्य आहार. संतुलित आहार राखणे ही आणि पोषक तत्वांचे योग्य सेवन करणे आणि स्वतःला ऊर्जावान ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, मेंदूचे आरोग्य, प्रतिकारशक्ती आणि चयापचय यासाठी व्हिटॅमिन बी बारा आवश्यक आहे. व्हिटॅमिन सी आपल्या शरीराला लोह शोषण्यास मदत करते, जे आपले ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी महत्त्वाचे आहे. भरपूर प्रमाणात कॅफीनयुक्त पेय सेवन केल्याने आपले शरीर हायपर ड्राईव्हमध्ये येते आणि नंतर मध्यान्ह ऊर्जा कमी होते. फूड एलर्जी हे देखील आता थकवा निर्माण होण्याचे वाढते कारण आहे. अशा प्रकारे आपल्या आहाराचे सेवन ठरवताना काळजी घेणे आवश्यक आहे आणि जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने, निरोगी चरबी आणि कार्बोहायड्रेट यांचे यांचे आपण आपल्या आहारात कसे मिळते हे पाहिले पाहिजे, म्हणजे आपला थकवा दूर होण्यास मदत होईल.